Audio Jungle. Audio Jungle.
Sangli जिल्हा काँग्रेस सेवा दलाची बैठक सांगली येथे पार पडली. यावेळी काँग्रेस सेवा दलाचे अध्यक्ष अजित ढोले म्हणाले की, भाजपचे सरकार बेरोजगार युवकांना नोकरी देऊ शकले नाही. आरोग्य, शिक्षण याबाबत सरकार उदासीन आहे. खाजगीकरण करून धनदांडग्या लोकांच्या हातामध्ये रेल्वे, बंदरे, विमानतळ इत्यादी काँग्रेसने निर्माण केले होते. ते आता भाजप धनदांडग्या लोकांना देत आहे व बिहार, छत्तीसगड इत्यादी राज्यातील जमिनी अत्यल्प मूल्यामध्ये भाडेतत्वावर देऊन तेथील वृक्षांची तोड करण्यात आली आहे. अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देतो म्हणून हे सरकार सत्तेवर आलेले आहे, पण अद्याप शेतकऱ्यांना कर्जमाफी दिलेली नाही व फसवणूक करीत आहेत. अशा सरकारला धडा शिकवणे ही काळाची गरज आहे. यावेळी गुलाबराव भोसले, कार्याध्यक्ष अनिल मोहिते यांनी मनोगत व्यक्त केले. स्वागत व प्रास्ताविक मौलाली वंटमोरे यांनी केले. आभार अरुण पळसुले यांनी मानले. यावेळी पैलवान प्रकाश जगताप, विठ्ठलराव काळे, सुनील भिसे, अरुण धोत्रे, सिद्धराया गणाचार्य, राजेंद्र कांबळे, शैलेंद्र पिराळे, ॲडव्होकेट सुनील चव्हाण, सचिन पाटील, विनोद जमादार, नामदेव पठाडे, शमशान नायकवडी, जन्नत नायकवडी, मीना शिंदे, गणेश वाघमारे, हनुमंत यादव आदी मान्यवर उपस्थित होते.
आम्ही काही संघर्ष न केलाच नाही असं आपल्या वंशजाला वाटता कामा नाही, मुलाबाळाला, ना नातू नातवाला हे वाटता कामा नाही हो. काहीतरी आपण केलं पाहिजे, पक्ष मजबूत झाला पाहिजे, वाढला पाहिजे. आता एक उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो. मुलगा किंवा मुलगी ह्याला दूर समजलं जात नाही. बरं, ठीक आहे, ठीक आहे, ओके.
Audio Jungle.